कसे आहात मित्रांनो? हसताय ना? हसलंच पाहिजे. मी आहे तुमचा होस्ट आणि दोस्त SUJYA MANE. मित्रांनो, आपल्या धकाधकीच्या जीवनात आणि टेन्शनमध्ये आपण आयुष्यातील छोटे छोटे मोमेंट, छोटे छोटे आनंद एन्जॉय करायला विसरतो. ते एन्जॉय करत जा, कारण शेवटचा प्रवास शेवटचा प्रवास कायम फुल पॅकेज असतो. फ्री गाडी, फ्री गडी आणि फ्री पब्लिसिटी. आपण सगळेच त्यावेळी व्ही आय पी असतो. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते आनंदाने जगले पाहिजे, एन्जॉय केलं पाहिजे. कारण एक दिवस आपल्या स्वतःच्याच कार्यक्रमात आपल्या स्वतःच्याच कार्यक्रमात आपण गैरहजर असू. हसताय ना? हसलंच पाहिजे. आजचे कंटेंट रायटर आहेत आपले उद्योजक मित्र जयराम देशपांडे. Thank you.